इंजिनिअरिंगचं पहिलं पाऊल यशोदीप पॉलिटेक्निक कॉलेज.
कांधे पे सूरज टिका के चला तू.
इथे फक्त पुस्तकी ज्ञान शिकवत नाही, तर हातात स्क्रू ड्रायव्हर घेऊन आणि डोक्यात इनोव्हेशन ठेवून शिकवतात.
कांधे पे सूरज टिका के चला तू.
फक्त अभ्यास नाही, तर खेळ, कला आणि आठवणींचं एक सुंदर कॅम्पस लाईफ.
इथे आपल्याला AICTE approved, MSBTE affiliated electrical engineering, computer engineering, AI आणि ML इंजिनिअरिंगच्या ब्रांचेस मिळतात.
प्रॅक्टिकल नॉलेज, अनुभवी फॅकल्टी आणि आधुनिक लॅब्स.
आणि विशेष म्हणजे सर्व मुलींना इथे प्रवेश मोफत आहे.
सर्व कोर्सेससाठी गव्हर्नमेंट स्कॉलरशिप पण अवेलेबल आहे. यशोदीप पॉलिटेक्निकच्या स्टुडंट्सला
मिळतं लीडिंग कंपनीजमध्ये प्लेसमेंट.
तर वाट कसली बघताय? आजच प्रवेश घ्या किंवा व्हिजिट our website, कारण इंजिनिअरिंगची खरी सुरुवात इथूनच होते. Yashodeep Polytechnic, located at Kachner Road.
मंजर है ये नया.